नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. आज आपण आलो आहोत अवसरी खुर्द या गावामध्ये. अवसरी खुर्द हे गाव अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये, अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये येतं. आता आपल्याला प्रचारामध्ये विष्णुकाका हिंगे पाटील आणि निलेश हे भेटलेले आहेत. निलेश टेमकर हे या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि विष्णुकाका हिंगे पाटील हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. आज विष्णुकाका हिंगे यांना आपण हा प्रश्न विचारणार आहोत की काका, या विरोधक जे आहेत हे तुमच्यावर टीका करत आहेत. कुठं तुम्हीच म्हणले होते पक्षामध्ये काम करत असताना, अनेक वर्ष तुम्ही पक्षाची धुरा या ठिकाणी सांभाळलेली आहे का, एक व्यक्ती एक पद, मात्र आता त्याच गोष्टीवरून विरोधक आता एक तुमच्यावर टीकेची झोड उठवत आहेत. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिपत्याखाली भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, शरद सहकारी बँक, मंचरची मार्केट कमिटी, आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघ, टोमॅटो पोटॅटो प्रक्रिया संस्था या संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही असा नियम केला होता की या ज्या संस्था आहेत या संस्थेमध्ये बाकीच्याही कार्यकर्त्यांना संधी प्राप्त व्हावी म्हणून या संस्थांमध्ये एक व्यक्ती एक पद हा नियम लावला जावा. परंतु जिल्हा असेल, राज्य असेल किंवा देश असेल, या निवडणुका लढवत असताना प्रत्येकाने स्वतःच्या कर्तृत्वावर पुढं त्या ठिकाणी जावं, स्वतः समाजामध्ये काम करावं. परंतु असं टीका करत असताना त्या वाक्याचा विपर्यास केला आणि काकाच असे म्हटले होते की एक व्यक्ती एक पद, एक व्यक्ती एक पद हे फक्त तालुक्यातील संस्थांपुरतं मर्यादित तो नियम आपण केलेला होता आणि जिल्हा किंवा वरच्या जागांवर ज्याने त्यांनी कर्तृत्वाने पुढं जावं असं त्या ठिकाणी ठरलेलं होतं. त्याच्यामुळं त्या विरोधकांच्या चर्चेला काही अर्थ आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही.
कुठंतरी वाटतं तुम्ही उमेदवारी लढवत आहात, हे उमेदवारी लढवत असताना कुठंतरी दुसऱ्या व्यक्तीला संधी देता आली असती असं एकंदरीत त्यांना यामार्फत सांगायचं असेल?
सार्वजनिक निवडणुका लढवत असताना पक्षाचा पहिला जो क्रायटेरिया राहतो तो निवडून येण्याची क्षमता या गोष्टीवर त्या ठिकाणी राहतो. आणि या मतदारसंघामध्ये म्हणजेच अवसरी बुद्रुक पिंपळगाव गणामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक लढवत असताना पक्षानं निर्णय घेतला की काका हिंगे यांचा संपर्क, काका हिंगे यांनी समाजामध्ये केलेलं काम आणि माझा असलेला स्वभाव या दृष्टिकोनातून काकांनीच ही इलेक्शन लढवावी असा पक्षाचा त्या ठिकाणी आग्रह होता आणि त्या आग्रहाखातर मी ही निवडणूक लढवत आहे. ज्या वेळेला माझ्या जीवनामध्ये एक तत्त्व आहे, मी श्रद्धेनं आणि निष्ठेनं नेहमी काम करतो. सबुरी हा माझा त्या ठिकाणी स्वभाव आहे आणि मी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे आमच्या सर्वांचे कुटुंब प्रमुख किंवा बॉस आहेत आणि बॉसने दिलेला आदेश हा शिरसावंद्य मानून बॉस ऑल्वेज राईट हे माझं तत्त्व त्याच्यामध्ये असल्यामुळं मी ही निवडणूक लढवीत आहे.
नक्कीच दिलीपराव वळसे पाटील यांनी आग्रह केल्यामुळे ही निवडणूक लढत आहे असं विष्णू काका हिंगे पाटील यांनी सांगितलं. आपल्यासोबत निलेश टेमकर आहेत. काय सांगाल, आज तुमच्या रोजच्या उठण्या बसण्यातली माणसं आज तुम्ही अवसरी खुर्द या ठिकाणी प्रचार करत आहात, तुमचं गाव आहे, कशा पद्धतीने तुमचा प्रतिसाद आहे?
खूप चांगला प्रतिसाद सर्वच ग्रामस्थ, अवसरीमधील सर्वच ग्रामस्थांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. टेमकर, शिंदे, भोर, अभंग, खेडकर, तांबे, प्रत्येक घटकांनी सर्व जाती धर्माचे लोक आमच्याबरोबर आहेत. आम्हाला कोणतीही भीतीचं वातावरण नाही. विष्णू काकांना या अवसरी गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे माझ्यापेक्षा 10% वातावरण काकांना खूप चांगलं आहे.
जबाबदार तुमची येते?
हो, माझी जबाबदारी आहे. काकांना माझ्यापेक्षा जास्तीत जास्त मतदान या अवसरी गावामधून देण्याचा आम्ही सर्व ग्रामस्थांनी निश्चय केलेला आहे.
अवसरी खुर्दच्या सर्व मतदारांना काय आव्हान करा?
मी सर्व ग्रामस्थांना आणि मतदारांना हेच आवाहन करणार आहे का काम करणाऱ्या माणसावरती बरोबर तुम्ही थांबा, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर थांबा आणि माननीय वळसे पाटील साहेबांबरोबर थांबा. आणि येत्या 7 तारखेला आपण सर्वांनी विष्णू काका हिंगे यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि माझं पण चिन्ह या ठिकाणी घड्याळ आहे. दोन्ही मतदान हे घड्याळाच करा आणि प्रचंड बहुमताने घड्याळाला निवडून द्या.
तसं पाहायला गेलं तर या ठिकाणचे उमेदवार निलेश टेमकर यांचं हे गाव आहे. यांचं असं म्हणणं आहे का विकासासोबत थांबा, काम करणाऱ्या माणसासोबत थांबा आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या घड्याळाला निवडून द्या असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Avsari Khurd.